तर तुम्ही म्हणत असताला ही एवढ्या मोठ्या यात्रेत कुठे गेलाय, सांगणार की भावानो. तर जय श्रीराम भावानो आणि बहिणीनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आज सकाळी न आवरता संध्याकाळी आवरून आपल्याला सांगलीतून थोडस पुढे जायचं होतं तुंगाला, कारण तिथं आपली मावशी आहे आणि त्यांच्याच गावची जत्रा होती. मग काय लगेच चाललो आम्ही दोघं ना. आम्ही कुठं तर चाललो आणि रेल्वे फाटक पडला ना असं कधीच झालं नाही. थोड्या वेळात रेल्वे येऊन गेली लगेच. मग काय रेल्वे गेल्यावर लगेच झाप करून रेल्वे फाटक पण काढला. तिथनं गाडी काढून कवट्यातनं बाहेर लगेच गेलो बघा हायवेला. हायवेसनं निवांत गाडी काढत गेलो बघा डायरेक्ट आष्टा सांगली हायवेला. आणि इथं एवढ्या सगळ्या गाड्या दिसायला त्या त्याच यात्रेच्या आहे त्या. तुंगात पोचून सगळ्यात पहिला गेलो मावशी घरात. मावशी आपल्या घरात निवांत स्वयंपाक करायला ते. तिथं जाऊन लगेच झप करून आवरलो आणि तिथनं गाडी काढून आम्ही चाललो यात्रेत. आता थोडा वेळात पोचलो ज्या ठिकाणी यात्रा होती तिथं. तिथं गाडीतून लावून चाललो मंदिराकडे. मग काय पोचलो की लगेच मंदिरापाशी. हनुमान जयंती निमित्त इथं यात्रा असत्या. खतरनाक मध्ये यात्रा भरल्या नाही कमेंट करून सांगा. खतरनाक मध्ये भरलेली यात्रा फिरायला तो तेवढ्यात आपल्याला फॉलोअर्स मित्र गाठ पडले. आणि भावानो इथनं कोण कोण आपले व्हिडिओ बघतं कमेंट करून नक्की सांगा. थोडा वेळ यात्रा तेन फिरलो आणि तिथनं लगेच आम्ही चाललो घराकडे. आणि तुम्ही पण एक काम करा की जाता जाता आपल्या भावाला फॉलो तेवढं करून घ्या. आणि हा उद्याचा व्हिडिओ बघायला काय विसरू नका. उद्याचा व्हिडिओ खतरनाक होणार आहे. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. धन्यवाद.